नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. शेळ्यामध्ये खूप साऱ्या प्रकारचे जीवघेणे आजार असतात, ज्याच्यामध्ये काही बॅक्टेरियल असतात, काही व्हायरल असतात, काही प्रोटोझोल असतात, काही मेटॅबॉलिकसुद्धा असतात. तर ज्या जीवघेण्या आजारांचे आपण लसीकरण वेळेवर करायला पाहिजे, ते जर लसीकरण आपण वेळेवर केले नाही तर शेळी पालकाचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकते. पण बरेच असे काही आजार आहे की ते खूप घातक असतात. ते आजार झाल्यानंतर त्याचे उपचार करून सुद्धा जनावर वाचण्याची खूप कमी चान्सेस असतात. त्यामुळे असे आजार आपण जर वेळीच ओळखले आणि त्वरित जर त्याचा उपचार केला तर जनावराचा जीव वाचण्यास फार मोठी मदत होऊ शकते. तर बरेच सारे असे आजार आहेत की ज्यामध्ये आपण त्याचे लवकर निदान करून त्वरित आपल्या डॉक्टरांकडून त्याचा उपचार करून घेणे गरजेचे आहे. तर याचसाठी आपल्याला त्या आजाराच्या लक्षणावरून तो आजार कोणता आहे हे ओळखता आले पाहिजे, हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. म्हणून आज आपल्यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहो, ज्यामध्ये आज आपण बघणार आहोत की जे शेळीची पिल्ले असतात, खास करून जे आठ दिवसाची असतात किंवा पंधरा दिवसाची किंवा महिनाभरापर्यंतचे वयाची जी पिल्ले असतात, तर त्यांच्यामध्ये धनुर्वात होण्याचे प्रमाण जे आहे ते खूप जास्त असते. तर धनुर्वात झाल्यानंतर त्या शेळींच्या पिल्ल्यामध्ये आपल्याला नेमके कोणते लक्षण दिसतात आणि आपण कसं ओळखू शकतो की हा धनुर्वात आहे आणि त्वरित आपल्या डॉक्टरांकडून त्याचा उपचार आपण करून घेऊ शकतो, हे जर आपल्याला ओळखता आले तर. म्हणून आज आपण बघणार आहोत की धनुर्वात जो असतो नेमकी त्याची लक्षणं कसे असतात आणि आपण तो कसा ओळखायचा असतो आणि धनुर्वात आपल्या शेळींच्या पिल्ल्यांमध्ये होऊ नये यासाठी आपण काही उपाययोजना करू शकतो का, हे सुद्धा आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑल वाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळत राहील. तर सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की टिटॅनस नावाचा जो आजार आहे किंवा ज्याला लॉक जॉ सुद्धा म्हणतात, तर हा आजार कशामुळे होतो, त्याचे नेमके कारण काय आहे, म्हणजे तो बॅक्टेरियामुळे होतो, व्हायरसमुळे होतो, प्रोटोझोआमुळे होतो, हे सुद्धा आपल्याला जाणून घेणे महत्त्वाचे आहे. तर टिटॅनस हा आजार किंवा ज्याला आपण लॉकजॉ म्हणतो आणि मराठीत ज्याला आपण धनुर्वात म्हणतो, तर हा आजार एका बॅक्टेरियामुळे होतो. आणि क्लॉस्ट्रिडियम ग्रुपचा हा जो बॅक्टेरिया आहे त्यामध्ये स्पेसिफिकली जर पाहायचं झालं तर क्लॉस्ट्रिडियम टिटॅनाय नावाचा जो बॅक्टेरिया असतो तर या बॅक्टेरियामुळे हा आजार होतो. आणि हा जो बॅक्टेरिया असतो हा बॅक्टेरिया ग्राम पॉझिटिव्ह आहे, अनएरोबिक आहे आणि स्पोअर फॉर्मिंग आहे. स्पोअर फॉर्मिंग म्हणजे हा बॅक्टेरिया मातीमध्ये स्पोअर तयार करून ठेवतो आणि अनएरोबिक म्हणजे ज्या बॅक्टेरियाला त्याच्या ग्रोथ आणि मल्टिप्लिकेशनसाठी म्हणजे त्याच्या वाढीसाठी ऑक्सिजनची गरज नसते, तो ऑक्सिजनच्या अब्सेन्समध्ये म्हणजेच ऑक्सिजनच्या अनुपस्थितीमध्येच त्याची वाढ होते, तर त्याला आपण अनएरोबिक टाईप ऑफ बॅक्टेरिया म्हणतो. तर हा बॅक्टेरिया जेव्हा पिल्यांचा जन्म होतो तर त्यावेळेस जी पिल्यांची नाळ असते ज्याला अंबिलिकस म्हणतो, तर त्याच्यामधून हा त्याच्या शरीरामध्ये एंटर करतो. कारण ज्यावेळेस पिल्याचा जन्म होतो तर खाली मातीमध्ये त्या पिल्याचा जन्म झाल्यानंतर मातीमधून हे स्पोअर त्याच्या बॉडीमध्ये जातात आणि धनुर्वात हा रोग त्या पिल्यामध्ये होतो. तर या गोष्टी आपण टाळू शकतो का आणि ॲक्च्युअल धनुर्वाताची लक्षणे कशी असतात, तर त्यासाठी आपण हा ॲक्च्युअल व्हिडिओ बघूया, म्हणजे आपल्याला चांगल्या प्रकारे समजून येईल की धनुर्वाताची लक्षणे कशी असतात. तर आपण या व्हिडिओमध्ये हे जे शेळीचे पिल्लू बघत आहात तर हे आठ दिवसाचे आहे आणि याला धनुर्वात झालेला आहे, ज्याला आपण टिटॅनस किंवा लॉकजॉ म्हणतो. तर यामध्ये अशा प्रकारची लक्षणे आपल्याला दिसतात. आपण बघितले की त्याचे सगळे जे जॉईंट्स आहेत ते एकदम कडक झालेले आहे, स्टिफ झालेले आहे. तर ते जॉईंट आपण हाताने वाकवल्यानंतर सुद्धा वाकत नाही आहे आणि त्याची शेपटी सुद्धा आपण बघू शकता एकदम टाईट झालेली आहे. तर या धनुर्वातामध्ये जे मसल्स असतात ते पूर्णपणे स्टिफ होतात, कडक होतात आणि आपण या पिल्ल्याला जर उचलून घेण्याचा प्रयत्न केला किंवा फिरवण्याचा प्रयत्न केला तर आपण बघू शकता की हे एकदम टाईट झालेलं आहे. याला वुडन हॉर्स पोश्चर किंवा सॉ हॉर्स पोश्चर म्हणतात, म्हणजे जसा लाकडाचा एखादा घोडा बनवलेला आहे किंवा लाकडाचे एखादे खेळणे बनवलेले आहे, अशा प्रकारे यामध्ये हे पिल्लू लक्षण दाखवते. तर यामध्ये आणखी लॉकजॉ सुद्धा असतो, म्हणजे याचे आपण जर तोंड उघडण्याचा प्रयत्न केला तर तोंड उघडत नाही, कारण त्याच्या जे जॉ मसल्स असतात, जबड्याच्या जे मसल्स असतात ते सुद्धा पूर्ण स्टिफ झाले असतात. आपण बघू शकता याला आपण उचलून उभे केले तर त्याच्या जॉईंटची म्हणजे त्याच्या मागच्या किंवा पुढच्या पायाचे जे सांधे आहेत, जॉईंट्स आहेत ते वाकत नाही आहे आणि हे एकदम सरळ उभं आहे, जसे की एखादे लाकडाचे खेळणे बनवलेले आहे. तर अशा प्रकारे आणि त्याची शेपटी सुद्धा आपण बघू शकता वरच्या दिशेला गेलेली आहे, जे नॉर्मल पोझिशनमध्ये अशी नसते.
तर यामध्ये थर्ड आयलिडची प्रोलॅप्स ज्याला म्हणतो आपण ते सुद्धा होते, लॉकजॉ होते म्हणजे याचे तोंड उघडत नाही आणि याचे आपण रेस्पायरेशन सुद्धा श्वासोच्छवास बघू शकता, हे डीप रेस्पायरेशन आहे. तर अशा प्रकारचे जर लक्षण आपल्याला आपल्या शेळीच्या पिल्ल्यामध्ये दिसून आले तर आपण त्वरित त्याला आपले जे जवळचे डॉक्टर आहेत त्यांच्याकडून जर उपचार करून घेतले वेळेवर आणि योग्य उपचार जर झाले तर आपण या पिल्ल्याचा जीव वाचवू शकतो. या पिल्ल्यामध्ये म्हणजे दोन दिवसापासून अगोदरल्या दिवसापासून हे सगळे लक्षणं दिसत आहे आणि दुसऱ्या दिवशी हे पिल्लू उपचारासाठी आणले गेले आहे. तर अशा प्रकारची जर लक्षणे आपल्याला आपल्या शेळीच्या पिल्ल्यामध्ये दिसले तर आपण त्वरित त्याचे उपचार करून घ्यावे, म्हणजे त्या पिल्ल्याचा आपण जीव वाचवू शकतो. आणि जसे की मी आपल्याला सांगितले तर हे टाळण्यासाठी आपण काही करू शकतो का? तर ज्या वेळेस शेळीच्या पिल्ल्याचा जन्म होतो त्यावेळेस जे अंबिलिकस असते किंवा जी नाळ असते त्याला आपण ती नाळ सुकेपर्यंत दोन तीन दिवसापर्यंत जर जे मार्केटमध्ये आपल्याला आयोडीन मिळते म्हणजे जसे की पोविडीन आयोडीन आहे, त्या पोविडीन आयोडीनचा म्हणजे बिटाडीनचा जर वापर केला आणि पिल्ल्याची थोडी जर आपण काळजी घेतली, त्याला मातीमध्ये त्याची नाळ भरणार नाही याची जर काळजी घेतली तर नक्कीच आपण याला या आजारापासून वाचवू शकतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघितले की शेळीच्या पिल्लांमध्ये धनुर्वाताची नेमके कशी लक्षणे असतात. तर या लक्षणावरून आपण आपल्याला नक्कीच मदत होईल की शेळीच्या पिल्ल्यामध्ये जर धनुर्वात झाला तर त्याला आपण त्या लक्षणाला ओळखून लगेच आपण त्याचे निदान करू शकतो आणि त्वरित आपल्या डॉक्टरांकडून त्याचे उपचार करून घेऊ शकतो, म्हणजे त्या पिल्ल्याचा आपण जीव वाचवू शकतो आणि आपले होणारे आर्थिक जे नुकसान आहे ते टाळू शकतो. तर या व्हिडिओचा नक्कीच आपल्याला फायदा होईल. धन्यवाद.